ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आपल्या अभिनयाच्या जोरावर सिनेसृष्टी गाजवणारे लोकप्रिय मराठमोळे अभिनेते नाना पाटेकर यांनी हिंदी सिनेमांमध्ये आपली छाप पाडली. त्यांनी कायमच वेगळ्या धाटणीच्या भूमिका केल्या. क्रांतिवीर, परिंदा, अग्निसाक्षी, तिरंगा यासारख्या चित्रपटात ते मुख्य भूमिकेत होते. यातील त्यांच्या भूमिकांचं विशेष कौतुक झालं. त्यासोबतच त्यांच्या नटसम्राट, पक पक पकाक यासारख्या चित्रपटातील भूमिकाही गाजल्या. मात्र नाना आता अभिनय क्षेत्रातून निवृत्त होणार असल्याचं म्हटलं जातंय. नाम फाउंडेशनच्या एका कार्यक्रमात त्यांनी सूचक वक्तव्य केले. नुकताच नाम फाउंडेशनचा दशक दशकपूर्ती सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला अनेकांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, आजवर खूप काम केलं आहे. त्यामुळे आता मनासारखं जगावं असं वाटत आहे. एक जानेवारीला मी वयाची पंच्याहत्तरी पूर्ण करीन. त्यानंतर नाटक, सिनेमातून निवृत्त होऊन गावखेड्यातील विवंचना समजून घ्याव्यात. त्यांच्यासाठी काही करावं असं वाटतं. नाम फाउंडेशनची धुरा आता मकरंदनेच पुढे न्यावी. कान धरायला आणि पाठीवर थाप द्यायला मी सोबत असेनच.